आज आम्ही आज विभागीय आयुक्त, कलेक्टर, सीईओ, दोन्ही CP, SP, PMRDA commissioner अशा या सगळ्या ऑफिसरच्या बरोबर मीटिंग घेतली होती. त्याचे तीन चार कारणं होती. एक म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यंदाचा गणेशोत्सव आमच्या महायुतीच्या सरकारने राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिक आनंदामध्ये, नेहमीच आनंदात होतच असतो, अधिक उत्साहामध्ये सर्व राज्य सरकारची आमची सगळी यंत्रणा त्यामध्ये मनापासून झोकून देऊन काम करणार या पद्धतीनं सगळ्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. उदाहरण द्यायचं
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.